तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, हे दहा अनुभव तुमच्यासोबत घडलेत का? दत्तगुरू तुमच्या आसपास आहेत. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात असा एक क्षण येतो जेव्हा त्याला जाणवतं की काहीतरी अदृश्य शक्ती त्याच्या आयुष्यावर लक्ष ठेवून आहे. अशावेळी आत्मा हादरतो आणि त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. दत्तगुरू हे अशा भक्तांसाठी अज्ञातातून मार्ग दाखवणारे Guru असतात. त्यांनी अनेक भक्तांच्या आयुष्याला दिशा दिली आहे. जर तुमच्या आयुष्यात काही विशिष्ट घटना पुन्हा पुन्हा घडत असतील किंवा काही भावना तीव्रतेने सतत जाणवत असतील तर हे लक्षण आहे की दत्तगुरू तुमच्या जवळ आहेत. चला तर मग पाहूया अशा दहा गोष्टी ज्या तुम्हाला सतत जाणवत असतील तर निश्चित समजा दत्तगुरू जवळच आहेत. अचानक कोणताही प्रसंग नसताना तुमच्या मनात दत्तगुरूंचं नाव येणं किंवा त्यांचा चेहरा डोळ्यासमोर येणं हे त्यांच्या उपस्थितीचं मोठं चिन्ह असतं. मन पूर्वीपेक्षा अधिक शांत होतं आणि श्री दत्तात्रेयाय नमः हा जप आपसूक सुरू होतो. हे अनुभव केवळ मनाच्या कल्पना नसतात, तर दत्तगुरूंची कृपा असते. त्यांच्या सूक्ष्म रूपाची ही साक्ष आहे. दत्तगुरू ज्यांच्या पाठीशी उभे असतात त्यांना कोणत्याही भयाची गरज राहत नाही. मनात त्यांच्या आठवणींचं पुन्हा पुन्हा येणं म्हणजे ते काहीतरी सांगू पाहत आहेत किंवा रक्षण करत आहेत. अनेक भक्त असं सांगतात की अगदी धावपळीच्या जीवनात किंवा त्रासाच्या प्रसंगी त्यांना दत्तगुरूंचं स्मरण होतं आणि त्या क्षणी एक वेगळीच ऊर्जा जाणवते. ही ऊर्जा केवळ आध्यात्मिक असते आणि ती शरीराला नवचैतन्य देऊन जाते. काही वेळा रस्त्यात जाताना एखादी गाडीवर दत्त लिहिलेलं दिसतं, कुठेतरी त्यांचा फोटो दिसतो किंवा कुणीतरी अचानक त्यांचं नाव घेतं. ही सर्व चिन्ह असतात की ते आपल्याला काहीतरी संकेत देत आहेत. ही कृपा जाणवणं ही भक्तासाठी मोठी अनुभूती असते. दत्तगुरूंच्या स्मरणासोबत मन शांत होणं आणि हृदय हलकं वाटणं हे विशेष अनुभव असतात. काही वेळा मन अकारण आनंदित होतं आणि कोणतीही घटना नसताना डोळ्यात पाणी येतं.
हीही त्यांची कृपा असते. अशा भावावस्थेत भक्त स्वतःलाच विसरतो आणि दत्तगुरूंच्या चरणामध्ये विलीन होतो. या अवस्थेला दत्तमय अवस्था म्हणतात. ही अवस्था लवकर कोणालाही मिळत नाही, पण ज्यांच्या आयुष्यात दत्तगुरू स्थायिक झाले आहेत त्यांनाच हे अनुभव प्राप्त होतात. काही वेळा दत्तगुरूंचं स्मरण हे संकटाच्या क्षणी आपसुकच होतं. भीती, अपघात किंवा आरोग्याच्या त्रासात भक्त जप करत राहतो आणि त्याला वाटतं की कोणीतरी त्याच्या भोवती आहे. तेच दत्तगुरू असतात. त्यांच्या स्मरणाने संकटावर मात करता येते. हे फक्त श्रद्धेचा भाग नसून वास्तव अनुभव आहे, कारण अनेक भक्त अशा प्रसंगी आश्चर्यकारक वाचले आहेत. त्यामुळे जर तुमच्या मनात दत्तगुरूंचं स्मरण सतत होत असेल, समजा ते जवळच आहेत. आयुष्यात अनेक प्रसंग येतात जेव्हा आपण मानसिक गोंधळात असतो, पण दत्तगुरूंच्या कृपेने कधीकधी अचानक मन शांत होतं, श्वास सुरळीत होतो आणि अंतरात्मा स्थिर होतो. या क्षणी काहीही बोलण्याची किंवा समजवण्याची गरज नसते, कारण मनाचं शांत होणं हे स्वतःच एक आध्यात्मिक संकेत असतो. हेच संकेत असतात की दत्तगुरू तुमच्या मनामध्ये स्थिर झाले आहेत. जेव्हा ते जवळ असतात तेव्हा त्यांची ऊर्जा आपल्या मनाला थेट परिणाम देते आणि सारे विचार थांबतात. ही स्थिती ध्यानासारखी असते, जिची सुरुवात ते स्वतःच करतात. मन सतत अस्वस्थ असतं, अनेक प्रश्न, चिंता, भीती आणि अनिश्चितता घेऊन फिरत असतं. पण अचानक कोणतीही बाह्य गोष्ट न घडता मन शांत होणं हे सहज शक्य नसतं, जोपर्यंत कुणीतरी अदृश्य मार्गदर्शक आपल्या आत न बसलेला असेल. दत्तगुरूंच्या सानिध्यातच असं घडतं. त्यांच्या अशा कृपेच्या क्षणी मन समाधानी वाटतं आणि जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आपण आतून हलकं वाटायला लागतो. हा अनुभव अगदी लहान वयातील मुलांनाही होतो आणि ज्येष्ठांनाही. या शांततेमुळे एखाद्या मोठ्या निर्णयाच्या आधी आपोआप उत्तर सापडतं. कोणतंही पुस्तक न वाचता, कोणाचंही मत न ऐकता एक ठाम निर्णय मनात तयार होतो. हे दत्तगुरूंचं मार्गदर्शन असतं. ही मनशांती केवळ मानसिक नाही, तर आध्यात्मिक असते. यामुळे शरीरही आरोग्यपूर्ण राहू लागतं. जर सतत मन अकारण शांत होत असेल, विशेषतः दत्तगुरूंचं स्मरण करताना किंवा त्यांची मूर्ती पाहिल्यावर, तर समजा ते तुमच्यासोबत आहेत. काही भक्त सांगतात की रात्री झोपण्यापूर्वी त्यांना अचानक एक प्रकारची शांतता जाणवते. दिवसभर कितीही ताणतणावात गेला असला तरी मनात हळूहळू समाधानाचं एक थर साचतो.
झोप देखील सहज लागते आणि सकाळी उठल्यावर एका प्रकारचा हलकेपणा वाटतो, जणू काहीतरी दैवी स्पर्श मिळाल्यासारखं. ही फक्त शारीरिक विश्रांती नसते, तर ती असते दत्तगुरूंच्या कृपेची आध्यात्मिक विश्रांती. अशा वेळी गुरूंनी आपल्या मनावर आणि आत्म्यावर हात ठेवला आहे याची अनुभूती येते. मनातला गोंधळ कमी होणं, चिंता विरघळणं या गोष्टी दत्तगुरूंच्या अदृश्य हातून घडतात. जेव्हा आपण ध्यान करतो, दत्तनाम जपतो किंवा गुरूंचं भजन ऐकतो, तेव्हा अचानक आतून गूढ शांतता प्रकट होते. सर्व बाह्य आवाज बंद झाल्यासारखे वाटतात आणि मन लयबद्ध स्थिरतेत जातं. ही अवस्था सहज येत नाही, कारण ती केवळ दत्तगुरूंच्या कृपेनेच शक्य होते. तेव्हा त्यांचं सूक्ष्म रूप आपल्या चित्तात स्थिर होतं, आपल्याला सावरण्यास मदत करतं. ही अनुभूती मिळणं म्हणजे गुरूंनी आपल्याला स्वीकारलं आहे. जर ध्यान करताना अशा प्रकारची खोली शांती आणि आंतरिक समाधान जाणवत असेल, समजा दत्तगुरू स्वतः तुमचं अंतःकरण उजळवत आहेत. दत्तगुरू सतत संकेत देत असतात, कधी भावना, कधी दृश्य, कधी घटनांमधून. पण जे भक्त श्रद्धेने त्यांचं नामस्मरण करतात, त्यांच्यासाठी हे संकेत अचूक आणि स्पष्ट होतात. त्यांची कृपा म्हणजे वायूला पकडल्यासारखी, दिसत नाही पण जाणवते. तीच भावना आपल्या आत्म्याला जागृत करते.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.